श्री स्वामी चरित्र सारामृत वाचण्याचे नियम. श्री स्वामी चरित्र सारामृत वाचण्यासाठी श्रद्धा आणि भक्ती ठेवावी. पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. पोथीची पूजा करावी. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा आणि गरज वाटल्यास गुरुस्तवन स्तोत्र, स्वामीचरित्र स्तोत्र यांचं पठण करावे. रोज एक अध्याय वाचणे किंवा इच्छेनुसार 3, 7, 11, 21 यांसारखी पारायणे करणे हे देखील एक योग्य नियम आहे. वाचनापूर्वीची तयारी. श्रद्धा आणि भक्तिभाव. वाचन सुरू करण्यापूर्वी श्रद्धेने आणि भक्तीने तयारी करावी. दिशा. वाचन करताना पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. पूजा. पोथी वाचण्यापूर्वी श्री स्वामी समर्थांच्या फोटोची किंवा मूर्तीची पूजा करावी. मंत्रजप. एक माळ गायत्री मंत्राचा आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. गणपती अथर्व शीर्ष. वाचायला सुरुवात करण्यापूर्वी श्री गणपती अथर्व शीर्षचे पठण करावे. वाचनाच्या पद्धती. अध्याय वाचन. दररोज एक अध्याय वाचता येतो. पारायण. 3, 7, 11, 21 किंवा इच्छेनुसार पोथीचे पारायण करू शकता. इतर स्तोत्र. गरज वाटल्यास रोज श्री गुरुस्तवन स्तोत्र, श्री स्वामीचरित्र स्तोत्र आणि तारक मंत्राचा पाठ करावा. इतर नियम आणि सूचना. सर्वात महत्त्वाचे म्हणजे भक्ती आणि श्रद्धेने वाचन करणे, कारण यामुळे पारायणाचे फळ मिळते असे मानले जाते. ज्यांना शक्य असेल त्यांनी एकाच बैठकीत संपूर्ण पोथीचे वाचन करावे असेही सुचवले जाते.